मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. कापसामध्ये पाणी साचल्यावर आपण काय उपाययोजना करायला पाहिजे त्या संदर्भात संपूर्ण व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. ठीक आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी भेटणार आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व प्रकारच्या शासनाच्या योजना येत राहतात. महाराष्ट्र शासनाने जेवढ्या योजना काढल्या तेवढ्या योजना येत राहतात आणि केंद्र सरकारने जेवढ्या यो सरकारी योजना काढल्या तेवढ्या योजना आपल्या चॅनल येत राहतात. परंतु ते हिंदीमध्ये असतात. जे केंद्र सरकारचे असतात ते हिंदीमध्ये असतात, जेणेकरून सगळ्या भारतातल्या शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे आणि महाराष्ट्रातले मराठीमध्ये असतात. तर हे बघा, आता जे केंद्र सरकारची सोलर चक्की योजना आलेली आहे त्या सोलर चक्की योजनेबद्दल मी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि सोलर चक्की तुम्हाला मिळेल अशा प्रकारे संपूर्ण त्याच्या माहिती सांगितलेली आहे. आणि आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं ऑप्शन असते, डिस्क्रिप्शन बॉक्स असते. त्या ऑप्शनवर मोर नाव ऑप्शनवर दाबितला तुम्ही आणि डिस्क्रिप्शन बॉक्स बघितले की सगळी माहिती रीड वाचतासुद्धा येते तुम्हाला. ठीक आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा. कापसात साचलेले पाणी करण्यासाठी तुम्ही याच्यावर काही उपाय करू शकता. तर हे बघा, अलीकडे हा पाऊस पावसाला अतिरिक्त काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडतो काही ठिकाणी. ठीक आहे, निसर्गचक्र बिघडलेलं असल्यामुळे पावसाचं जास्त पाऊस पडल्यामुळे पराठीमध्ये पावसाचं प्रमाण जास्त होतं आणि पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळे काय होते, जे पराठी असते आपली त्या पराठीची वाढण्याचा वेग जो असतो मंद होतो. त्याचबरोबर मुळांमध्ये पूर्णपणे पाणी साचल्यामुळे मुळांना ऑक्सिजन मिळत नाही. ठीक आहे, परंतु कारण जी आपली माती आहे हे रेगूर मृदा आहे, काळी माती आहे आणि ही काळी माती असल्यामुळे या काळ्या मातीमध्ये पाणी साचवून पाणी साचवून ठेवण्याची क्षमता ही जास्त असते. त्याच्यामुळे काय झालं की त्याच्यामुळे पाणी जास्त झालं परंतु ऑक्सिजन मिळत नाही, त्याच्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी झाड ही वाढ मंद होते. ठीक आहे, तर त्या ठिकाणी मी तुम्हाला असे उपाय सांगणार आहे जेणेकरून हे साचलेलं पाणी तुम्ही या ठिकाणी काढू शकता. ठीक आहे, सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण शेतकरी मित्रांनो आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकरी सर्वसामान्य नागरिकच नव्हे तर शेतकऱ्यांसाठी सुद्धा सगळे महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिली जाते. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला आपल्या शेतातलं पाणी आहे ते बाहेर काढावं लागणार आहे. मग ते तुम्ही बांध बांध तोडून बांध तोडूनच्या माध्यमातून काढू शकता. ठीक आहे, किंवा एखाद्या ठिकाणी खड्डा खोदून करू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही शेतातलं पाणी बाहेर काढू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला शेतातलं पाणी बाहेर काढावं लागेल किंवा पराठीची लागवड तुम्हाला अशा ठिकाणी करावं लागेल ज्या ठिकाणी पाणी साचणार नाही. ते श तुम्हाला बांध बांध फोडून किंवा खड्डा खणून हे पराठ्यातलं पाणी बाहेर काढावं लागणार. ठीक आहे, कारण नत्रस पुरत हे अशा प्रकारचे या ठिकाणी भेटत नाही.
ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण असल्यास तुम्ही निश्चितच मला या ठिकाणी कमेंट करा. त्याचबरोबर मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे सगळी माहिती, कापसात पाणी साठल्यावर तुम्ही काय उपाय करू शकता, हे सगळी माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, ते बघून घ्या. आणि आपल्या चॅनलमध्ये एक प्लेलिस्टमध्ये फोल्डर आहेत, महाराष्ट्र सरकारचे फोल्डर, त्याचबरोबर केंद्र सरकारचे हिंदी फोल्डर आहे. ते फोल्डर जर तुम्ही बघितलं त्याच्यात सगळ्या योजना दिलेल्या आहेत. ठीक आहे. आणि हप्ते कोणते आलेले आहेत, आता हे बघा, मुख्यमंत्री नमो शेतकरी योजना आहे, त्याचा हप्ता कोणता आलेला आहे, किती आलेला आहे, ती सुद्धा त्याच्यामध्ये मी दिलेला आहे. त्याचबरोबर पी एम किसान योजनेचा हप्ता कधी येईल, काय येईल, कोणाला भेटला, भेटला नाही तर काय करावं, कधी भेटणार आहे, किती भेटणार आहे, सगळी माहिती मी त्याच्यामध्ये दिलेली आहे. म्हणजे अशी एकसुद्धा योजना नाही की त्या ठिकाणी नाही आहे. त्याचबरोबर एक श्रम श्रम कार्ड काय आहे आणि त्याचे फायदे काय आहेत त्यावर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर ते तुम्हाला प्लेलिस्टमध्ये भेटून जाईल. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये प्लेलिस्ट आहे त्याच्यात. ठीक आहे. श्रम कार्डाचे फायदे काय आहेत आणि श्रम कार्डामुळे एक एक तुम्हाला एक लाख रुपये मिळतात, परंतु पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजेल ते. ठीक आहे. त्याच्यासाठी मी म्हणत असतो पूर्ण व्हिडिओ बघा. ठीक आहे. तर प्लेलिस्टमध्ये तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे, त्या योजनेअंतर्गत तुम्हाला सरकारकडून मोफत वारी मिळते आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल त्यासाठी तुम्हाला तुम्हाला व्हिडिओ बघावा लागेल. प्लेलिस्टमध्ये जाऊन महाराष्ट्र सरकार योजना आहे, त्या महाराष्ट्र सरकारच्या योजनेमध्ये जा, त्या ठिकाणी तुम्हाला मुख्यमंत्री मोफत वारी योजना हे ठिकाणी त्या ठिकाणी मिळेल. ठीक आहे. म्हणजे सरकारची प्रत्येक योजना म्हटलं की भारत सेना यूट्यूबवरचं नाव त्या ठिकाणी आलं. भारत सेना यूट्यूबवर सध्या पूर्ण भारतामध्ये फेमस झालेला आहे, कारण त्या ठिकाणी फक्त योजना सर्वसामान्य माणस माणसापर्यंत योजना पोहोचवण्याचं काम भारत सेना करतो, त्यामुळे भारत सेना खूपच जास्त फेमस झालेला आहे. तर मी तुम्हाला हेच सांगेल की तुम्ही नस निश्चितच आपल्या योजनाच्या व्हिडिओचा फायदा घ्या, कारण अशा प्रकारच्या सरकारी जे स्कीम असतात त्या सरकारी स्कीम्स जे आहे ते सरकारी स्कीम्स कोणी कोणाला सांगत नसते. ठीक आहे. अशा प्रकारच्या सरकारी स्कीम फक्त भारत सेना तुमच्यासाठी घेऊन येत असतो, जेणेकरून सर्वसामान्य माणसाचा आणि शेतकऱ्याचा या ठिकाणी फायदा झाला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर तुमच्या शेतामध्ये जर पाणी साचलं तर तुम्ही कालव्यांच्या माध्यमातून ते पाणी काढू शकता किंवा बांध फोडून ते पाणी काढू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही अमोनियम अमोनियम जे खत असते त्या ठिकाणी टाकू शकता. ओके, तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओ मी तुम्हाला मी तुम्हाला एवढीच माहिती सांगतो. अशाच प्रकारच्या सरकारी योजना पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा माहिती आवडली असेल तर. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तर तुम्ही कमेंट करू शकता. त्याचबरोबर रोज रात्री दहा वाजता मी लाईव्ह येतो. रोज रात्री दहा वाजता लाईव्ह आल्यानंतर मी लाईव्ह येतो, तुम्हाला दिसतो, तर तुम्ही मला खाली चॅटिंगच्या माध्यमातून माझ्याशी गप्पा मारू शकता, तुमचे प्रश्न मला विचारू शकता, तुमच्या शेतीसंदर्भात अडचणी मला विचारू शकता, तुमच्या ज्या सरकारी योजना असतात त्या सरकारी योजना संदर्भात ज्या अडचणी आहेत त्या अडचणी मला विचारू शकता. अशा सर्व प्रकारच्या अडचणी निराकरण करण्याचे काम मी रोज दहा वाजता दहा येऊन दहा वाजता येऊन करत असतो. शेतकऱ्यांच्या योजनांसंदर्भात किंवा कुठल्याही गोष्टी संदर्भात अडचणीचे निराकरण करण्याचं काम मी त्या ठिकाणी दहा वाजता येऊन करत असतो. आणि शेतकरीच नव्हे तर सर्वसामान्य नागरिकांच्या सुद्धा अडचणीचे निराकरण करण्याचं काम मी रोज रात्रीच्या दहा वाजता लाईव्ह सेशनच्या माध्यमातून करत असतो. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही त्या गोष्टीचा फायदा घ्या रोज रात्री दहा वाजता लाईव्ह सेशनला येऊन. त्याचबरोबर आपले प्रत्येक व्हिडिओ बघत जा, जेणेकरून तुम्हाला एकही सरकारी योजना मिस होणार नाही. तुम तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्या व्यक्तीनं माझे आता आतापर्यंत सगळे व्हिडिओ बघितले त्या व्यक्तीला दर महिना बारा हजार रुपये भेटते भेटत आहेत. सगळे व्हिडिओ ज्यानं पाहिले त्याने पहिल्यापासून. आता मी एवढं आतापर्यंत पन्नास बावन्न व्हिडिओ बनवलेले आहे, तर बावन्न योजना एका एकाच वेळेस बावन्न योजना माझ्या लक्षात नाही राहू शकत ना, म्हणून मी सगळे बावन्न व्हिडिओ बनवलेले आहे. आणि पण ते सगळे व्हिडिओ ज्याने बघितले त्याच्या मी एवढ्या योजना सांगितलेल्या आहे. जसं एक उदाहरणार्थ नमो शेतकरी योजना, पी एम किसान, त्याचबरोबर दीनदयाळ योजना, श्रावणबाळ योजना, अशा जेवढ्या योजना आहेत, लाडके बहीण लाडका भाऊ, प्रधानमंत्री मानधन योजना, तर त्याचे बारा हजार रुपये मासिक भेटत आहेत. एका व्यक्ती प्रत ज्याने ज्याने पूर्ण व्हिडिओ बघितले त्याला प्रत्येक महिन्याला बारा हजार रुपये भेटतात भेटत आहेत, कारण त्याने सगळ्या त्या गोष्टी ऐकलेल्या आहे जे की मोफत भेटून राहिले. ओके, तर तुम्हाला पण ते तसं पाहिजे असेल तुम्ही माझे पूर्ण व्हिडिओ बघा, ठीक आहे. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मित्रांनो, त्याचबरोबर जे व्हिडिओ माझे हिंदीमध्ये असतात ते संपूर्ण भारतासाठी असतात, म्हणजे संपूर्ण भारतातील शेतकऱ्यांसाठी असतात, ठीक आहे.